Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोरोचीतील नागरिकांनी ऑनलाईन प्रणालीचा लाभ घ्यावा, सरपंच संतोष भोरे. कोरोची येथील ग्रामपंचायतीने स्तुत्य उपक्रम राबवत ऑनलाईन प्रणालीचा शुभारंभ केला आहे. या ऑनलाईन प्रणालीचा गावातील सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी केले. पुढे बोलताना सरपंच संतोष भोरे म्हणाले, गावातील नागरिकांच्या अडचणी लक्षात घेत जलस्वराज्यमधील पाणीपट्टी तसेच ग्रामपंचायतमधील घरफाळा यासाठी नागरिकांनी ऑनलाईन पद्धतीने पेमेंट जमा करता यावे यासाठी ग्रामपंचायतीकडे बँकेकडे ऑनलाईन पद्धतीने मागणी केली होती. त्या मागणीला बँकेने ग्रामपंचायतीला मान्यता देत आज ग्रामपंचायतीमधील सर्व कर्मचाऱ्यांना तसेच जलस्वराज्य पाणीपुरवठा प्रकल्पातील सर्व कर्मचाऱ्यांना ऑनलाईन सुविधेचे वाटप करण्यात आले आहे. यामुळे गावातील 6 प्रभागातील सर्व नागरिकांना कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून घरफाळा व पाणीपट्टी ऑनलाईन जमा करण्याचे सोयीचे होऊन यामध्ये कोणताही भ्रष्टाचार होणार नाही याची काळजी घेतली असल्याचे सांगितले. यासाठी सरपंच संतोष भोरे यांनी पुढाकार घेऊन ही योजना अंमलात आणली असून या योजनेचा सर्व गावातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आज ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी, जलस्वराज्य कर्मचारी उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.